नमस्कार श्रोते हो आज आपण श्री नवनाथ कथासार अध्याय चौथा श्रवण करणार आहोत श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गणेशाय महा मचिंद्रनाथाने सेतुबंध रामेश्वरास मारुतीशी सख्यत्व केल्यानंतर तो हिंगळादेवीच्या दर्शनास निघाला ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती शक्ती होय जेव्हा मचिंद्रनाथ देवीच्या प्रचंड दरवाजापाशी पोचला तेव्हा दरवाजावर महाप्रबळ अष्टभैरव उभे होते त्यांनी मचिंद्रनाथास पाहताच ओळखिले व साबरी मंत्राने नागपत्र अश्वत्थाच्या झाडाखाली नाथाने सर्व देव करून त्यांच्यापासून वरदाने मागून घेतली आहेत तो ह्याचा कार्यभाग कितपत सिद्धीस गेला आहे ह्याची प्रचिती पाहण्याचे त्यांच्या मनात आले म्हणून ते भैरव आपली रूपे पालटून संन्याशी बनले आणि दाराशी उभे राहिल्यावर तुम्ही कोठे जात अ वगैरे मच्छिंद्रनाथ ते विचारू लागले तेव्हा त्यांनी सांगितले की देवीचे दर्शन घ्यायचे माझ्या मनात आहे म्हणून मी आज जात आहे असे सांगून मच्छिंद्राने त्यास विचारले की तुम्ही संन्यासी आहात तुमची मर्जी आज जायची आहे की काय त्यावर ते म्हणाले आम्ही येथले द्वारपाल आहोत येथे दाराशी उभे राहून जे कोणी देवीच्या दर्शनास येतात त्यांच्या पापपुण्याची चौकशी करून मग जो पुण्यवान व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यास आम्ही आत जाऊ देतो यास्तव तुझ्या पापपुण्याचा आम्हा झाडा देऊन मग तो आत जावे कोणी विषयविलासाचे दुष्कृत्य जर लपवून ठेवले तर आत प्रवेश करते वेळेस तो मध्येच दारात अडकतो कारण त्यावेळेस दार अतिशय अरुंद होते मग खोटे बोलून अडकला आहे असे पाहताच आम्ही त्यास मागे ओढून शिक्षा करतो याकरता तुमच्या हातून तु जी जी कर्मे झाली असतील ती ती सर्व सांगून येथे झडती द्यावी व मग दर्शनास जावे अष्टभैरवांचे असे भाषण ऐकून घेऊन मच्छिंद्रनाथ म्हणाला मी पापपुण्य काही एक जाणत नाही माझकडून आजपर्यंत जी जी कर्मे घडली ती ती सारी ईश्वर प्रित्यर्थ केली आहेत तशात आम्ही पापपुण्यापासून अलिप्त आहोत हे भाषण ऐकून ते संन्यासरूपी अष्टभैरव चकित झाले व म्हणाले जन्मास आल्यानंतर तू केलेली कामे छपवून ठेवली तर येथे तुझा निभाव लागायचा नाही मार खाऊन परत जावे लागेल याकरता काही वाईट असेल ते सांगून आज जावे म्हणजे आंबाबाई कृपा करेल व तुला दर्शन देईल अशा प्रकारचा बराच संवाद होऊन शेवटी मच्छिंद्रनाथ म्हणाला की प्राण्यांना शासन करण्याकरता मी अवतार घेतला आहे पुढे तुम्हा मशकांचा प्रताप अद्भुत आहे असे माझ्याने म्हणवेल तरी कसे हे ऐकून अष्टभैरवास राग आला व ते त्रिशूळ फरस गांड्यो तरवारी अंकुश वरचे गदा भाले कुराडी अशी शस्त्रे घेऊन युद्ध करण्यास सिद्ध झाले मचिंद्रनाथाने जय जय श्री गुरुदत्तराज म्हणत हातात भस्म घेतले आणि मंत्रून म्हटले की मित्रा वरुणी देवा माझ्या कार्यासाठी तयार राहा अग्नि वरुणी अग्नी वायू इंद्रादी देव गण गंधर्व आदी करून सर्वांनी कार्यामध्ये सहाय्य करण्यासाठी तयार राहावे तुम्हा सर्वांना मी नमस्कार करीतो अशा रीतीने सर्वांना युद्धाचे आमंत्रण करून मंतरलेले भस्म दाही दिशास फेकले नंतर व्रजपंजर प्रयोग म्हणून विभूती अंगास लावल्यानंतर त्याचे शरीर व्रजाहून कठीण झाले नंतर मच्छिंद्रनाथाने भैरवास सांगितले की तुम्ही आता आळस करून विलंब करू नका युद्ध करण्यास तयार व्हा न कराल तर तुम्हास मातापित्याची शपथ आहे ते ऐकून अष्टभैरवानी रागाने तीव्रशास्त्रे सोडली परंतु मच्छिंद्रनाथाने त्यास जुमानले नाही ती त्यास गवताच्या काड्याप्रमाणे वाटली परंतु त्या योगाने तिन्ही थरकाफ होऊन गेला त्यावेळी वासवशक्ती सोडण्यात आली तिच्या आवाजाने ब्रह्मांड दनानून गेले तो आंबेनी ऐकताच शोध करण्यासाठी आपल्या लावण्यखाने दासी पाठवल्या त्यांनी हा प्रळय पाहिल्यानंतर दुसऱ्या असंख्यदाशी मदती जाणून शस्त्रास्त्रांचा मजबूत मारा चालू केला परंतु मच्छेंद्रनाथाने त्या सर्वांचे निवारण केले आणि भुलविणारे मोहिनी अस्त्र कामशरामध्ये योजून प्रेरिताचं त्या अस्त्राने दासीच्या देहात गुप्त संचार करून पिसाच्या समान सर्वात भ्रमविले या प्रकारचा चमत्कार चा चालला असता विद्या गौरव अस्त्राच्या योगाने त्याने सर्वास नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली नंतर माया अस्त्राच्या योगाने मच्छिंद्राने हजारो पुरुष त्या स्त्रियांपुढे निर्माण केले आणि स्मरणास्त्राच्या योगाने त्या सर्व स्त्री त्या समर हजारो समोर पुरुष व आपण वस्त्ररहित असा प्रकार पाहून त्या दासी परम परमलज्जित होऊन रानोमाड पळत सुटल्या अशा स्थितीमध्ये त्या पळत असता भैरव कंठी प्राण धरून अत्यवस्थ पडलेले त्यांनी पाहिले मग त्या पळून भगवतीजवळ गेल्या त्यांची अवस्था पाहून आंबेला आश्चर्य वाटले तिने काय प्रकार घडला म्हणून विचारता दासी म्हणाल्या सुकृत सरळ म्हणून ही दशा प्राप्त झाली कोणी एक जोगी आला आहे त्याने या रीतीने आमची दुर्दशा करून टाकली त्यानेच भैरवाचा प्राण कासावीस केला आहे आता तुम्ही आपला घाशागुंडाळेतून कोणीकडे तरी पसारवा नाहीतर तुम्हावर हाच प्रसंग येऊन उतरेल असे आम्हास दिसते अशा प्रकारे त्या दासी कावऱ्या बावऱ्या होऊन भगवती सांगू लागल्या त्या भिवून गेल्यामुळे थरथरा कापत होत्या व त्यांच्या डोळ्यापुढे तो जोगी दिसत असल्यामुळे भयाने आला आला असा शब्द त्या करीत होत्या हा सर्व प्रकार भवानीने ऐकून घेतल्यानंतर तिला परम आश्चर्य वाटले मग तो कोण आहे हे ती अंतर्दृष्टीने पाहू लागली तेव्हा मचिंद्रनाथ या नावाने कवी नारायणाने अवतार घेतला असल्याचे तिच्या लक्षात आले नंतर तिने सर्वास वस्त्रे दिली आणि त्यांच्यासह आंबा मचिंद्रनाथाजवळ गेली तिने अति प्रेमाने त्यास हृदयी धरले तेव्हा तो जगतमातेच्या पाया पडला आंबेने त्यास मांडीवर बसवले व प्रताप करून दाखवल्यावर तिने त्याची तारीफ केली शेवटी तिने त्या भैरवांना सावध करावयास सांगितल्याबरोबर त्याने वात आकर्षणास्त्र काढून घेतले भैरव सावध होऊन पाहू लागले तो आंबा मच्छिंद्रनाथास मांडीवर घेऊन बसली आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले त्यांनी देखील मच्छिंद्रनाथांची तारीफ करून त्याला शंभासकी दिली व नाग अश्वस्थाखाली संपूर्ण दैवते प्रसन्न होऊन त्यास आशीर्वाद दिल्याबद्दलचा मूळचा सांदत्त मजकूर आंबेला कळवला ते ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पहावा असे आले आहे म्हणून आंबेने नाथा सांगितले त्यावेळी तू सांगशील तसे मी तुला करून दाखवितो असे नाथाने म्हटल्यावर तिने पर्वत आकाशात उडून पुन्हा जागच्या जागी आणून ठेवायास सांगितले हे ऐकून त्याने वातास्त्र योजन व वा मंत्र म्हणून भस्म पर्वतावर फेकले तेव्हा पर्वत आकाशात भ्रमण करू लागला मग तिने त्याची फाट थोपटून वाखानणी केली आणि पर्वत उतरावयास सांगितले तेव्हा त्याने वायूअस्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेवला ते पाहून आंबेस संतोष वाटला मग नाथास घेऊन आंबा आपल्या स्थानास गेली नाथ तेथे ते ते त्रिरात्र राहिले जाते समयी आंबेने प्रसन्न होऊन त्यास त्यास सपास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसादात दाखल दिली त्यांचा स्वीकार करून मच्छिंद्रनाथ आंबेस नमस्कार करून निघाला